दादा रडू नको, तुम्ही भात मागून देतो आई, रडू नको, बस बस ना रे. आई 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 ग आई म्हंटल माझे प्रेमाचे आई आई ग आई ए आई
काल भुकते कुत्रे, काल भुकून राहिली, कोणा कशाला आवाज मारते कुत्री काटोंडी.
आई आई.
का पैशा पाण्याची अडचण आहे?
भूक आगी.
अगे पैशासाठी असली कावरेली बाय का, कावरेली पोरगी आहेस तू, तू का रंगी आहेस का गे? मरी मायचे पाट
दादा
तो काल त्याला का कमी झाला अधिक?
दादा तू चुप राह. आई आई
त्याला कोणता कमी झाला तर तोंड का फाडते? तो जेवला नाही का त्याला कमी झाला का?
आई चुप राह दादा. आई माझ्या दादाला थोडासा भात दे बरं.
का कमी झाला त्याला?
माय माझ्या दादाला थोडासा भात दे ना, भात.
का देऊ भात? मी तुम्हाला देणार नाही. आजपर्यंत तुमचं केलं आता करणार नाही, तुमचं करणार नाही मी. आजवर केलं कारण माझ्या सवतीचे बाळ तुम्ही माझ्या जीवाचे काळ आजवर केलं आता तुमचं करणार नाही. व का करीन? कारण तुझा बाप चांगला नाही, तुझी मा फटकाची होती काय कुत्रे भुले मारणारे पाहते किचबीन आणि पैशासाठी देणार होत कावरेली. शंभर रुपये नाही ठेव माझ्याकडे, शंभर रुपये नाही दे कुत्री पिसाट.
ए मा मा बाता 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 माय बाता बाता नोटी
तुला का पाहिजे? कायचा बाटा ढोरायचा? हा अधिक का पाहिजे? फसायचे.
नोटी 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 हा भुंडीचा लाडू.
हा हा रोटी. हा अधिक का पाहिजे? हो ये इकडे! काय इकडे? इकडे! का कमी झाला तुला?
आई आई नको ग. आई, तू जसे म्हणशील आई मी तसेच करेन.
उभी हो, उभी हो. का कमी झालं तुला? लहानपणापासून तुझ्याकडे चालू तुझ्या बापाने काय केलं माझं? काय केलं? आजवर केलं तुमचं बाई व, आजवर केलं तुमचं व, आता तुमचं करणार नाही व. माझे बाई मारीन मार, माझे बाई मारीन, माझे बाई मारीन,
आई नको ग. आई, तुझे म्हणशील आई मी तेच करेन, पण मारू नको ग, लागते ग. आ, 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 आई, एवढी मारतेस ग. माझ्या पप्पाला पहिलेच माहित असता तर कदाचित दुसरं लग्न केलं नसतं. देवा, डोळ्यांनी आंधळे केलं, लहानपणात आई मारून दिली आणि आता दुसरी आई दिली तर अशी. देवा, आम्ही कुठे जावा, कुणाला सांगावा? बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले जाते। आई आई मी द्यायच्या घरी, आई मी द्यायच्या घरी.
कोणाच्या घरी जा, माझ्या डोळ्याला दिसायचं नाही. कोणाच्या घरून दोन पैसे मिळतील तुम्हाला देतील, पण मी तुम्हाला स्वीकारणार नाही. माझ्या घरचं अन्न सुद्धा तुम्हाला देणार नाही. इकडे इकडे कुत्रे तू, इकडे तू काहून येऊ का मी? तू कोणाचा मोबाईल चोरतेस?
दया करा माता बहनी हो, दया करा माता बहनी, दया करा माता बहनी।
हो, दया करा माता बहिणी,
दया करा माता बहिणी हो, दया करा माता बहिणी,
दया करा माता बहिणी हो, दया करा माता बहिणी हो, चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे कोणी. दया करा माता बहिणी हो, दया करा माता बहिणी हो, चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे कोणी. आम्ही आलो तुमच्या द्वारी, आम्ही आलो तुमच्या द्वारी. आज होऊन भिकारी भिकारी, आज होऊन भिकारी, आज होऊन भिकारी भिकारी, आज होऊन भिकारी. ज्याचे अंतःकरण तोच ज्ञानी हो, ज्याचे अंतःकरण तोच ज्ञानी हो, पाच पैसे द्यावे कोणी कोणी, पाच पैसे द्यावे कोणी. दया करा माता बहिणी हो, दया करा माता बहिणी हो, चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे कोणी. आम्ही आलो तुमच्या द्वारी, आम्ही आलो तुमच्या द्वारी.
हे आज होऊनिया भिकारी भिकारी, आज होऊनिया भिकारी. ज्याचे अंतकरण तोच ज्ञानी हो, ज्याचे अंतकरण तोच ज्ञानी हो. चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे. दया करा हो माता बहनी हो, दया करा माता बहनी हो. चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे कोणी. बालपणी मेली आई, बालपणी मेली आई आई. खायला अन्न नाही, खायला अन्न नाही. रडताना जगी धरणी हो, रडताना जगी धरणी हो. चार पैसे द्यावे कोणी कोणी, चार पैसे द्यावे कोणी. दया करा माता बहिणी.